Rashtrawadi काँग्रेसचे नेते बजरंग सोनावणे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला. या निकालानंतर विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अनेक राजकीय नेते भूमिका घेताना दिसत आहेत. यातच माजी मंत्री jaydatt kshirsagar तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा रंगली आहे. jaydatt kshirsagar बीडमध्ये रविवारी सकाळी 11 वाजता मेळावा घेणार आहेत. खासदार बजरंग सोनावणे यांनी क्षीरसागरांच्या पुण्यातील घरी जाऊन भेट घेत सत्कार केलाय. त्यासह पक्षश्रेष्ठींसोबत बंद दाराआड बैठका झाल्यात. त्यामुळे ते राष्ट्रवादीच्या मार्गावर असल्याचं सांगितलं जातंय. त्यांनी तुतारी हाती घेतल्यास आमदार sandeep kshirsagar आणि jaydatt kshirsagar काका पुतणे एकत्र येणार आहेत. आमदार आणि मंत्री राहिलेल्या jaydatt kshirsagar आपल्या राजकीय कार्यकाळातील सर्वाधिक काळ शरद पवार यांच्यासोबत राहिलेत. पण त्यांचे पुतणे sandeep kshirsagar यांनी राजकारणात एंट्री केली. त्यानंतर राष्ट्रवादीनं jaydatt kshirsagar यांना बाजूला करत sandeep kshirsagar यांना बळ दिलं. त्यामुळे नाराज झालेल्या क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. उद्धव ठाकरेंनी क्षीरसागर यांना मंत्रिपदही दिलं. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीत sandeep kshirsagar यांनी त्यांचा पराभव केला. यानंतरही क्षीरसागर शिवसेनेत सक्रिय होते. पण काही कार्यक्रमांना प्रोटोकॉलप्रमाणे उद्धव ठाकरे आणि अन्य नेत्यांचे फोटो वापरले नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांची जवळीकता वाढली. त्यामुळे शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. 2 वर्ष झाले jaydatt kshirsagar कोणत्याही राजकीय पक्षात सक्रिय नव्हते. आता लोकसभा निवडणुकीत राज्यात आणि बीडमध्ये महाविकास आघाडीला दणदणीत यश मिळालंय. त्यामुळे क्षीरसागर पुन्हा शरद पवारांच्या पक्षाशी जवळीकता साधतायत. Bureau report, Maharashtra news 24.